जालना क्रीडा युवक सेवा संचालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने व हिंगोली जिल्हा कॅरम असोसिएशन हिंगोली यांच्या सहकार्याने आयोजित विभागस्तरीय कॅरम क्रीडा स्पर्धा 2025-26 या स्पर्धा तालुका क्रीडा संकुल वसमत येथे दिनांक 21 व 22 नोव्हेंबरला पार पडल्या. या स्पर्धेत सम्राट अशोक शिक्षण प्रसारक मंडळ दहीपुरी संचालित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर येथील विद्यार्थिनी कुमारी त्रिवेणी विष्णू तोगे हिची राज्यस्तरासाठी 14 वर्ष या वयोगटात निवड झाली आहे. तिला या शाळेतील स्काउट मास्टर अब्दुल हकीम अब्दुल करीम या शिक्षकाने मोलाचं मार्गदर्शन केले. त्याच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय चंद्रवंशी खरात, सचिव अमोल भैया खरात, मुख्याध्यापक ठाकूर जी DB, ज्येष्ठ शिक्षक राठोड PR, Ugale PS, Ambadkar SK, Dhebre BA, Kharat AC, Shingne KB, Shrimati Panad PU, Linar RB, Kharat SP, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावकऱ्यांनी विशेष कौतुक करून अभिनंदन केले व रत्नागिरी या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.